नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या निमसोड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. माईक नसल्यामुळे थोडा साईडचा आवाज येईल. तर मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या चॅनलवरती काढत आहेत. तर मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर उद्या पळणार का? तर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये बकासुर उद्या 100% पळणार आहे आणि बकासूरच्या नावाने मयूर धुमाळ यांच्या नावाने पहिली चिठ्ठी निघाली आहे. ती मी तुम्हाला सांगणार आहे नक्की कोणत्या गटात. तर गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1 वरतीच पब्लिकने मित्रांनो बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे आणि खूप चर्चा चालू आहे की बकासूरचा पायरा चिक्या आहे. तर मित्रांनो, बघूया नक्की कोण पायरा आहे. मला सुद्धा वाटतं की मित्रांनो चिक्याच पायरा असेल. तर गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1 वरती पहिली चिठ्ठी आहे. दुसरी चिठ्ठी अजून तरी मित्रांनो निघाली नाही. दुसरी चिठ्ठी निघाली की लगेच सर्व अपडेट देतो. तुर्तास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि साईडचा आवाज येत असल्यामुळे पुन्हा एकदा माफी मागतो. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 7 तास क्रमांक 1.